आचारसंहिता शिथिल करा, दुष्काळावर उपाययोजना करण्यासाठी सरकारने विनंती केली आहे. राज्य सरकारची केंद्रीय निवडणूक आयोगाला ही विनंती. आचारसंहिता शिथिल झाल्यास राज्य सरकारच्या उपाययोजनांना गती मिळेल. दुष्काळ सदृश स्थितीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून चिंता व्यक्त करण्यात आली आहे. केंद्रीय निवडणूक आयोग आचारसंहिता शिथिल विनंतीला काय उत्तर देतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, दुष्काळी भाग पाहण्यास मिळतोय, मराठवाड्यात दुष्काळ निर्माण झालेला आहे आणि यावर आज बैठकही होणार आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. आचारसंहिता शिथिल करण्याची विनंती करण्यात आलेली आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच तेजल, आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये मराठवाडा असेल तसेच अनेक जिल्हे असतील त्यामध्ये दुष्काळग्रस्त भाग हे झालेले आहेत आणि आपण बघितलं महाराष्ट्राचे 8 जिल्हे हे पूर्णपणे भीषण पाणी टंचाईच्या प्रश्नावरती प्रश्न निर्माण झाले. त्या ठिकाणी लोकांना त्यांचा सामना करावा लागत आहे. तसंच आपण बघितलं तर चाराच्या प्रश्न असेल त्यावरती देखील लोकांना मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील चिंता व्यक्त केलेली आहे. आणि आपण बघितलं तर निवडणुकीचे 2 दिवस हे उलटून गेलेले आहेत आणि 5व्या टप्प्यातील मतदान देखील झालेलं आहे. त्यामुळे केंद्रीय निवडणूक आयोगाला राज्य सरकारकडून पत्र लिहिण्यात आलेले आहे आणि त्या पत्रामध्ये आपण बघितलं आचारसंहिता शिथिल करा अशी विनंती देखील करण्यात आलेली आहे. आणि आचारसंहिता शिथिल झाल्यास राज्य सरकारकडून उपाययोजना ना गती मिळेल, उपाययोजना राबवल्या जातील असं देखील सांगण्यात आलेलं आहे.
जी
आणि आपण बघितलं तर आचारसंहिता यावरती आता काय निर्णय घेते हे देखील तेवढंच पाहणं गरजेचं आहे. तसं आपण बघितलं मुख्यमंत्री ज्या भागामध्ये दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झाली तिकडे स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जाऊन आपली पाहणी करणार आहेत.
जी जी
आणि आपण बघितलं तर संपूर्ण जे दुष्काळ झाले त्यामुळे नागरिक हे आता पूर्णपणे त्रस्त झालेला आहे. त्यामुळे वरुण राजा हे कधी बरसतोय हे देखील याकडे देखील सर्वांची पाहणी आहे. तेजस.
जी जी धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.